आपल्या घरी गणपती आले की गंगा गौरी सुद्धा येतात ना? पण तुम्हालाही एखाद्या वेळेस प्रश्न पडला असेल की ह्या नक्की कोण आहेत आणि हा सण आपण का साजरा करतो? तर बरं का, गौरी म्हणजे साक्षात पार्वतीचं रूप, म्हणून बाप्पांना
गौरी हृदयनंदनाय
असं म्हणलं जातं. आणि गंगा त्याही माते समानच, कारण पार्वतीने जेव्हा आपल्या मळापासून गणपती बनवला होता तेव्हा तिने त्यात गंगेचं पाणी मिसळलं होतं. तर गणपतीच्या ह्या दोन मातांना म्हणजेच गंगा गौरीला घरी आणलं जातं. यांच्या पूजेने घरात सुख, समृद्धी व भरभराट होते. गंगा गौरी गणपतीच्या सणात जेव्हा घरी येतात तेव्हा जणू ते आपल्या माहेरीच येतात. या दिवशी तेरड्यांची फांदी गंगा गौरीच्या स्वरूपात आणून त्यांची पूजा केली जाते. त्यांचं सुंदर स्वागत, त्यांना नटवणं थटवणं, चविष्ट पदार्थांचा नैवेद्य देणं हे अगदी लेकीच्या हौशीसारखंच केलं जातं बरं का. आणि नवीन लग्न झालेल्या स्त्रियांना यावेळी माहेरी जायची चाहूल लागते आणि त्या क्षणी
बंधू येईल माहेरी न्यायला.
ह्या गाण्यातून माहेरवाशिणीच्या भावना कळून येतात नाही का. माहेरी आल्यावर लेकीच्या हातून सुपातून वौसा दिला जातो. झिम्मा, फुगडी तसेच काही ठिकाणी ताटावर चमचे फिरून गंगा गौरीची कान उघडणी करणे असे बरेचसे सुंदर प्रथा आणि पारंपरिक खेळ खेळले जातात. तर तुमच्याकडे गौरीचा हा सण कसा साजरा केला जातो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या मराठी सणांचे सखोल अर्थ जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा WeddingGharला आणि शेअर करा ही reel.